Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण श्री स्वामी समर्थ प्रकट दिन सर्वात प्रभावी 11 दिवसांची सेवा केली तर वाईट दिवस लगेच संपतील, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. 31 मार्च 2025 या दिवशी श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन आहे. हा दिवस अत्यंत शुभ व महत्त्वाचा दिवस आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण 21 दिवसांची महाराजांची सेवा कशी करायची ते पाहिले. आपल्याला 21 दिवसांची सेवा करणे शक्य झाले नसेल तर आपण 11 दिवसांची सेवा कशी करायची ते पाहूया. आपण जेव्हा महाराजांच्या सेवा करायचे ठरवतो तेव्हा अगदी मनापासून सेवा केली तर आपल्याला आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. खरं म्हणजे आपण सेवा कशासाठी करीत आहोत ते महाराजांना माहिती असते, त्यांना काही सांगायची गरज नसते. श्री स्वामींची सेवा खूप जण करीत असतात व त्यांना त्याचा सेवेचा लगेच प्रत्ययसुद्धा येतो. फक्त आपण काही सोपे नियम पाळावयाचे आहेत व श्रद्धेने सेवा करायची आहे. आपण 11 दिवसांची सेवा 21 मार्चपासून सुरू करून 31 मार्चपर्यंत करू शकता. पण जर काही अडचणींमुळे म्हणजेच जर आपली मासिक पाळीमध्ये येणार असेल तर आपण आजपासूनच ही सेवा सुरू करू शकता. आपल्याला 11 दिवसांची सेवा करताना रोज 11 माळ श्री स्वामी समर्थ ह्या प्रभावी मंत्राचा जाप करावयाचा आहे. त्याचबरोबर एक वेळा तारक मंत्र म्हणावयाचा आहे. आपण श्री स्वामी चरित्र सारामृतचे रोज 21 अध्यायाचे पठण करू शकता. 21 अध्याय पठण करण्यासाठी साधारणपणे 1.5 ते 2 तास लागतात. पण आपण नोकरी करीत असाल किंवा अजून काही कामात असाल किंवा घरामध्ये लहान मुले असतील किंवा वृद्ध असतील तर आपल्याला एकावेळी 21 अध्याय पठण करणे शक्य नसेल किंवा रोज 7 अध्याय पठण करून 3 दिवसाच्या आत संपूर्ण सारामृत पठण करू शकता. आपण रोज 3 अध्याय पठण करून 7 दिवसात संपूर्ण सारामृत पठण करू शकता. पण आपण जेव्हा पठण करायला आसनावरती बसतो तेव्हा तेवढे अध्याय पठण झाल्याशिवाय उठायचे नाही. त्यामुळे आधीच तसा संकल्प करा की आपण रोज किती अध्याय पठण करणार ते. आपण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की 21 अध्याय पठण झाले की आपले एक पारायण पूर्ण झाले. आपण आधीच ठरवा की आपण किती पारायण करू शकता व तेवढे पारायण आपण श्री स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत पूर्ण करावयाचे आहे.
आपल्याला जेवढी जास्त सेवा करणे शक्य आहे तेवढी आपण सेवा करायची आहे. सेवा करताना फक्त एक नियम अगदी कटाक्षाने पाळावयाचा आहे. तो नियम म्हणजे मांसाहार टाळायचा आहे. बाकी काही विशेष नियम नाहीत. आपण मनापासून स्वामींची सेवा केली तर स्वामी आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. सेवा सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला एक संकल्प करावयाचा आहे. आपण संकल्प स्वामींच्या मठामध्ये जाऊन करू शकता किंवा घरीसुद्धा स्वामींच्या समोर बसूनसुद्धा संकल्प करू शकता. संकल्प करताना एक श्रीफळ म्हणजेच नारळ व थोडी खडीसाखर स्वामींच्या समोर ठेवून संकल्प करून मगच सेवा सुरू करावयाची आहे. श्री स्वामी समर्थ या प्रभावी मंत्राचा जाप करताना आपण एका ग्लासमध्ये पाणी भरून ठेवा, मग मंत्र जाप सुरू करा. मंत्र जाप झाल्यावर ते पवित्र पाणी घरातील व्यक्तींना तीर्थ म्हणून द्या किंवा घरातील पिण्याच्या पाण्यामध्ये मिक्स करा. त्यामुळे शारीरिक रोग बरे होण्यास सुद्धा मदत होते. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.